बातमी चंद्रपूरमधनं येते. जसं मी म्हटलं, चंद्रपूरमध्ये आता chlorine gas ची गळती झाल्याचं समोर येतं, ज्याच्यामुळे सुरक्षित स्थळी आता नागरिकांना हलवण्याची ती सुरुवात झालेली बघायला मिळते. चंद्रपूर पालिकेच्या सिवरेज ट्रीटमेंट प्लांटमधनं ही गॅस गळती झाल्याचं बघायला मिळते आणि त्याच्यामुळे आता लोकांना सुरक्षित स्थळी हे हलवण्यात येते.
चंद्रपूर शहरातील rahamatnagar भागात महानगरपालिकेचा जे sewage treatment plant आहे त्यामधून आज दुपारच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात chlorine gas ची गळती व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे या भागातलं जे rahamatnagar आहे तिथल्या रहिवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. विशेषतः घशामध्ये खवखव, घशामध्ये उग्र एक जळजळ होत आहे, उलट्या होत आहे, डोळ्यांना त्रास होत आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचे घरं जे आहे ते खाली करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत स्थानिक लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, एक्झॅक्ट काय झालं होतं आणि काय त्रास लोकांना होतोय?
गेल्या एक दिवसापासून लोकांना लाईट लाईट स्मेल येऊन राहिली होती ह्या stp प्लांटमधून. आता आज दुपारपासून असं झालं आहे की हे खूप स्ट्रॉंग मध्ये हे वायू लोकांचा नाकात, लोकांच्या घरात पसरलेली आहे. आमचं हे म्हणणं आहे, जेव्हा हे तुम्ही क्लिनिंग करायचं होतं तुम्हाला, त्याच्या अगोदर तुमचं काम होता, काही अलाराम वाजवायचं होता, काही चेतावणी देण्याचं तुमचं काम होता, पण हे stp प्लांट फक्त आपल्या कामामध्ये धुंद होता. आम्ही आम्ही सगळे इथले रहिवासी आतापर्यंत मलाही गळामध्ये जळजळ होऊन राहिला आहे. आता आमची हे डिमांड आहे की लवकरात लवकर लवकरात लवकर लगेच हे प्लांट बंद करायला पाहिजे.
तर हे आहे इथले स्थानिक लोक ज्यांचं म्हणणं आहे की या stp मधून जे chlorine gas ची गळती होत आहे त्यामुळे लोकांना त्रास होत आहे, घरं रिकामं करण्यात आले आहे. सध्या जिल्हा प्रशासन, महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापनाची टीम जी आहे ती इथे दाखल झालेली आहे आणि ते जे लिकेज आहे ते रिपेअर करून तातडीने वायू गळती जी आहे ते थांबवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र यामुळे एसटीपीच्या सुरक्षेवर मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. सारंग पांडे, ABP Majha, chandrapur.